नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. काल महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये, प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, जिल्ह्यातील तालुक्यात मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून आला. आजसुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, जिल्ह्याच्या तालुक्यात, काही भागात, गावात मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दुपारच्या नंतर आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. काल दिलेल्या अंदाजानुसार अनेक भागात पाऊस सक्रिय झालेला दिसून आला. आज 13 मे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी, मराठवाडा या महाराष्ट्राच्या भागामध्ये आज मुसळधार पाऊस, गारपीट, वादळी वारे आणि पाऊस अशा स्वरूपाचा पाऊस आज आपणाला दिसून येणार आहे. मुंबई, पालघर, संपूर्ण कोकण, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर, नाशिक, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला दुपारच्या नंतर मुसळधार, अतिमुसळधार तर काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात आज आपणाला मुसळधार, अतिमुसळधारसुद्धा पाऊस दिसून येईल. सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपली शेतीची कामे उरकून घ्यावीत. सायंकाळनंतर मुसळधार, अतिमुसळधार पाऊस सुरू होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात हा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच महाराष्ट्रातील अनेक भागात हा आजचा पाऊस आपणाला दिसून येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात, सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात तसेच लातूर, धाराशिव या जिल्ह्याच्या अनेक भागात हा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. पंढरपूर, सांगोला, अकलूज तसेच मंगळवेढा, जत, सांगली आजूबाजूचा परिसर, कोल्हापूर या भागात आज आपणाला मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. हा पाऊस दुपारच्या नंतर सक्रिय होण्याची दाट शक्यता. करमाळा, बार्शी, पेठ या भागात सुद्धा आजचा हा पाऊस मुसळधार, अतिमुसळधार स्वरूपात दिसून येणार आहे. तसेच विजापूर या भागात सुद्धा आपणाला हा पाऊस दिसून येणार आहे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय.